G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
नागपूरच्या टिमकीवरून तीन जानेवारीला श्री संत गजानन महाराजांची पायदळ पालखी यात्रा निघणार असून ती पाच जानेवारीला प्रख्यात रामनगरीत दाखल होणार आहे. दरम्यान रामटेकवासियांसह नागपूर ते रामटेक अंतरावरील ठिकठिकाणच्या गावातील भाविक नागरिक पालखी यात्रेच्या स्वागतासाठी सज्ज राहणार आहेत. शुभ्र वस्त्र व डोक्यात शुभ्र टोपी घातलेले शेकडो भक्तजन महाराजांच्या दिव्य पादुकांना घेऊन रामटेकला पाच जानेवारीला पोहोचेल. दरम्यान सुरुवातीला शीतलवाडी इथं मौदा मार्गावरील शनी मंदिर इथं शनी मंदिर देवस्थान कमिटी शीतलवाडीतर्फे पालखीचं भव्य स्वागत करण्यात येईल. यानंतर पालखी शीतलवाडी येथील श्री संत गजानन महाराज मंदिर इथं जाईल. इथं महाप्रसाद झाल्यानंतर पालखीचे रामटेककडे प्रस्थान होईल. रामनगरीत श्री परमानंद स्वामी मठ येथे येईल व तिथून प्रख्यात श्रीराम गड मंदिरांकडे पालखीचं प्रस्थान होईल. या दिवशी रामनगरीत महिला वर्ग रस्त्या रस्त्यावर घरापुढे अंगणात रांगोळी काढून पालखीप्रती आपली आस्था दर्शवतात. या रस्त्यांवरून पालखी यात्रा गड मंदिरला पोहोचेल. इथं रात्री महाराजांच्या पालखीचं वास्तव्य राहून दुसऱ्या दिवशी महाप्रसादानंतर यात्रेचा समारोप होईल. यात्रेत सहभागी भक्तांसाठी रामटेक इथं सेवाभावी संस्था तथा नागरिकांकडून जागोजागी पाणी, चहा आणि अल्प उपहाराची व्यवस्था करण्यात येत असते.
आवाज येईल? हां. समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज की जय. संत गजानन महाराजांची ही पालखी दिंडी यात्रा तीन जानेवारीला नागपुरातून निघून आज पाच जानेवारी रामटेकला पोहोचली आहे. संत गजानन महाराज सेवा समिती टिमकी, तीन खंबा चौक, नागपूर याच्या माध्यमातून हे पूर्ण विदर्भच नाही तर मध्य प्रदेश आणि वेगवेगळ्या ठिकाणचे, अकोला, शेगाव, मध्य प्रदेश असे सगळ्या ठिकाणचे वारकरी श्रीभक्त बाबांसोबत रामरायाच्या भेटीला तीन तारखेला टिमकीवरून निघाले. का तीन तारखेचा मुक्काम कन्हानला होता. काल चार तारीख काल नगरधन नंदीवर्धनला मुक्काम केला आणि आज रामटेकला शंभर वर्षाआधी, एकशे सतरा वर्षाआधी पाच जानेवारी एकोणीसशे नऊला समर्थ सद्गुरू गजानन महाराज त्यां महाराजांना घेऊन पालखीद्वारे नागपूरचे राजे भोसले साहेब आले होते आणि इथे येऊन बाबांनी शंकरबुवांना मुक्ती देण्यासाठी रामरायाचे दर्शन, रामरायाच्या स्वरूपात त्यांना दर्शन दिले. त्यांची याद म्हणून आणि भक्तांच्या मनोरथाची पूर्तता करण्यासाठी, भक्तांचं कल्याण करण्यासाठी महाराज पालखीत असतात आणि सगळे भक्त त्यांच्यासोबत रामटेकपर्यंत येतात. जय गजानन.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जी टी व्ही न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.